नमस्कार मी डॉक्टर अमोल अन्न जाते तीन चार दिवसापूर्वी सावखेड गंगा या माझ्या वैजापूर तालुक्यातल्या गावामधून हा चार वर्षाचा मुलगा अत्यंत गंभीर स्थितीत माझ्याकडे दाखल झाला होता रसन स्वायपर हा अत्यंत विषारी साप ज्याच्यामुळे चावल्या चावल्या एक दीड तासामध्ये मध्ये ज्याच्यामुळे मृत्यू होतो असा साप सर्पदंश त्याला झाला होता पण नातेवाईकांनी पंचवीसव्या मिनिटाला त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं आणि तिसाव्या मिनिटाला त्याला उपचार सुरू झाले जे उपचार सगळ्यात महत्वाचे अँटीस्नेक व्हेनम जे औषध असतं तर हा मुलगा वाचण्याचं सगळ्यात मोठं कारण तर नातेवाईकांचं एक कौतुक आहे की तिसाव्या मिनिटात ते हॉस्पिटलला आले अनेक शेतकऱ्यांचा अनेक शेतकऱ्यांच्या लहान मुलांचा शेतामध्ये इतरत्र सर्पदंशामुळे मृत्यू होत असतो हे टाळण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की पहिल्या तासामध्ये पहिल्या एक तासामध्ये त्या रुग्णाला अँटीस्नेक व्हेनम हे औषध मिळायला हवं आणि त्याला तुम्ही तातडीने हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला आणि मला तर असं मी तर असं म्हणेल की तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तुम्ही ग्रामपंचायत किंवा सगळं गाव मिळून लोकवर्गणीतून एक तुम्ही लोकवर्ग तुमच्या कार्यालयामध्ये ठेवा आणि कोणालाही सर्पदंश झाला तर त्या वीस व्हायल्स घेऊनच तुम्ही डॉक्टरकडे जाऊ शकता काही रुग्णालयांमध्ये अव्हेलेबल नसतात आणि पहिल्या तासामध्ये जर हे एसवी औषध मिळालं आणि महत्वाचं अजून एक होतं की हे सर्प साप घेऊन आले होते त्याच्यामुळे तो सापही आम्हाला ओळखता आला तर आ, हे औषध प्रत्येक रुग्णाला मिळणं महत्वाचं आहे शेतकरी हा आपला देशाचा आत्मा आहे आणि एकाही शेतकऱ्याचा याच्यामुळे बळी जाता कामा नाही म्हणून हा व्हिडिओ ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांशी शेअर करा धन्यवाद तरी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ जर आवडला असल्यास माझ्या विजय शिरवले शाहूरकर या चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा असे केल्यामुळे माझ्या नवनवीन नम माहितीचे व्हिडिओ आपणाला नेट मोबाईलचं चालू केल्यानंतर लिंक त्वरित आपल्याला उपलब्ध होती, तरी पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत तो, नमस्कार धन्यवाद